नमस्कार मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलेलं आहे की बायकोनं नवऱ्याला सांगितलं की कारभारी तुम्ही दारू पिऊ नका, कारण दारू ही खूप वाईट आहे आणि दारूमुळं आपल्या संसाराची धूळधाण झालेली आहे, हानी झालेली आहे. त्यावेळेला हा म्हणतो, अगं तुझा बाप काय मला पैसे देतो, मीच माझ्या पैशाची दारू पितो. पण अजून बाई काय म्हणते,
अहो कारभारी, असं काय बोलता तुम्ही? अहो तुम्ही असं म्हणताय ना, परंतु दारू ही एवढी वाईट आहे, कारण या दारूनं अनेक रोगांना बळी पडावं लागतंय, जेणेकरून या दारूने अनेक लोक कॅन्सरनं गेलेत. अहो दररोजच्या पेपरमध्ये कितीतरी आपण ऐकतो की याला कॅन्सर झाला, त्याला कॅन्सर झाला. अहो कितीतरी लोक या दारूमुळं कॅन्सरनं मरतात, लक्षात ठेवा. म्हणून शाहीर आपल्यासमोर काय म्हणतात,
दारू मवाची लई वंगळ, देशी दारू हाय जीवाला काळ. दारू मवाची लई वंगळ, देशी दारू हाय जीवाला काळ, देशी दारू हाय जीवाला काळ. त्याने भरलं कॅन्सरचं जाळ, लावलं पिप्याला, लावलं पिप्याला येळूच नळ, दारू थेंब थेंब गळ. लावलं पिप्याला येळूच नळ, दारू थेंब थेंब गळ. टाराराराम, टारारारारारारारारा, टारारारारारा. टारारारा, दारू पिऊन येतो धनी हा उपाशी कसा बघा राहतो, दारू पिऊन धनी कसा घरी उपाशी राहतो. बायको आणि छोट्या बाळांना बदबद हा मारतो, बायको आणि छोट्या बाळांना बदबद हा मारतो. जेवताना लाळ याची गळ, दारू थेंब थेंब गळ. लावलं पिप्याला येळूच नळ, दारू थेंब थेंब गळ. लावलं पिप्याला येळूच नळ, दारू थेंब थेंब गळ. रसिक श्रोत्यांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया आपण आमच्या तुकाराम कवळे शाहीर या इंस्टाग्राम चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला, आमच्या फेसबुकला जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.